जुलै महिन्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याविषयी आमदार अमोल मिटकरी यांनी वक्तव्य केल्याप्रकरणी अकोल्यातील मनसे कार्यकर्ते आक्रमक होऊन आमदार मिटकरी यांच्या गाडीवर हल्ला चढवला होता. दरम्यान यावेळी जय मालोकार यांचा हृदयविकाराने मृत्यू झाल्याचे सांगण्यात आले होते, परंतु शवविच्छेदन अहवालानंतर त्यांचा मृत्यू हृदयविकाराने नव्हे तर जबर मारहाणीमुळे झाल्याचे स्पष्ट झाले आहे. या प्रकरणी जय मालोकार यांचे मोठे बंधू विजय मालोकार यांनी आज शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर खुलासा केलाय. दरम्यान यावेळी त्यांनी आपल्या कुटुंबियांच्या जीवाला धोका असल्याचे स्पष्ट करत पोलीस संरक्षणाची मागणी केली आहे. तसेच जय मालोकार यांच्या मृत्यू प्रकरणी सखोल सीबीआय चौकशी करून न्याय देण्याची मागणी सुद्धा त्यांनी केली आहे.
माझा भाऊ जय मालोकार, त्याचं वय 23 वर्ष होतं. मागच्या महिन्यामध्ये एका पक्षाच्या राळ्यामध्ये त्याचा हार्ट अटॅकने मृत्यू झाला असं पोलिसांनी आणि डॉक्टरांनी सांगितलं होतं. एक महिन्याच्या आधी हार्ट अटॅकने झालेल्या मृत्यूचे PM report आता आम्हाला मिळालेले आहेत. ज्या PM रिपोर्टमध्ये स्पष्टपणे नमूद आहे की त्याचा मृत्यू हा हार्ट अटॅकने नसून त्याच्या शरीरामध्ये बऱ्याचशा इंजरीज आढळून आल्या, त्या कारणामुळे त्याचा मृत्यू झाला. या गोष्टीची चौकशी करणे खूप गरजेचे असल्यामुळे पोलिसांनी याच्यामध्ये लक्ष घालून मुख्य चौकशी करावी ही आमची मुख्यतः मागणी आहे. सोबतच आम्हाला आमच्या कुटुंबाला संरक्षण देण्यात यावे, जेणेकरून पुढे असल्या कुठल्याही घटनेला टाळता येईल. असं सांगू तर शकत नाही, कारण काय आहे की याच्यामध्ये कोण आहे काय आहे आम्हाला काहीच माहिती नाही आहे, बरोबर. आणि असं काही जर असेल राजकीय पक्षांसोबत जर काही आहे, आता एकीकडे एक आमदार आहे, दुसरीकडे अजून कोणी असू शकते, आम्हाला नाही माहिती. आता सगळं काही पोलिसांवरच डिपेंड आहे, आम्ही तर त्यांच्यावरच विश्वास ठेवून बसलेले आहे. पोलिसांनी याच्यामध्ये लक्ष घालून चौकशी करावी आणि आम्हाला त्याच्या शरीरामध्ये कशा पद्धतीनं आणि का इंजरीज आल्यात याचं कारण द्यावे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.